नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सोमवारच्या व्लॉगमध्ये. मी शीतल टेस्टी मोमेंट्समध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. कालचा होता रविवार. काल मस्त मजेत आणि आनंदात रविवार गेला. खूप आरामही केला, कुठेच बाहेर गेली नाही आणि आज पटकन उठली, कारण आज होता शाळेचा दिवस. उठल्या उठल्या मी थोडंसं कोमट पाणी करून पित असते, ते पिलं. त्याच्यानंतर आजकाल मी कॉफी घेत आहे, तेही बिना साखरेची. कधी कधी तर नुसती ब्लॅक कॉफी म्हणजे उकळतं पाणी टाकून घेते, तर कधी कधी दुधाची घेते. असं शेड्यूल माझं सुरू आहे सध्या. म्हणजे जवळपास मी दूधही आजकाल अवॉइड करायला बघत आहे. हप्त्यातून सगळे दिवस मी दुधाची कॉफी घेत नाही. 2-3 दिवस दुधाची कॉफी घेतली तर 2-3 दिवस मी जी ब्लॅक कॉफी असते, उकळतं पाणी गरम पाणी टाकून केलेली, ती करत असते. तर काल बाजार होता छान रविवार, तर मस्त भरीत जे असतं त्याचे वांगे आणलेले होते. म्हटलं आज टिफिनमध्ये छान भरीत बनवून न्यावं. आज माझ्या पद्धतीने जी भरताची रेसिपी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय टेस्टी लागते आणि मेन म्हणजे याला ना तेलाची गरज आहे आणि ना कशाची कोणती फोडणी द्यायची गरज नाही, तरीसुद्धा हे म्हणजे जे हे भरीत असते ना टेस्टी बनून तयार होते. तर इकडे वांगे भाजायला ठेवले, त्याच्यानंतर 2 छान पिकलेले रसरशीत टोमॅटो भाजायला ठेवले, 3 ते 4 हिरव्या मिरच्या इकडे छान भाजायला ठेवल्या, कोथिंबीरसुद्धा भरपूर घेतली. कोथिंबीर आणि बाकी साहित्यसुद्धा मी धुवूनच इथे भाजायला गॅसवर ठेवलं होतं. पहिल्यांदा तर तुम्हाला मनापासून रिक्वेस्ट आहे की आतापर्यंत तुम्ही टेस्टी मोमेंट्सला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर प्लीज मनापासून रिक्वेस्ट आहे, नक्की तुम्ही मला सबस्क्राईब करा. आणि बघू शकता इकडे वांगेसुद्धा छान भाजलेले आहे, टोमॅटो आणि बाकीचं साहित्यसुद्धा छान भाजलेलं आहे. म्हणजे मिरची, टोमॅटो आणि वांगे तीनच साहित्य मी भाजलेले आहेत. त्याच्यानंतर खलबत्ता घेतला, त्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातल्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्या भाजलेल्या मिरच्या होत्या त्या टाकल्या, थोडंसं जिरं टाकलं आणि त्याचा एक ठेचा बनवून घेतला. आणि आता वांग्यावरचं सालसुद्धा काढून घेतलं. एकदा या पद्धतीने तुम्ही भरीत बनवाल ना तर वारंवार याच पद्धतीने बनवाल, खूप चविष्ट बनून तयार होते. आणि वांगेसुद्धा इतके छान शिजले होते. आणि आता काय करायचं ना, हे टोमॅटो वगैरे हे वांगे सगळं स्मॅश करून घ्यायचं आणि जो बनवून ठेवलेला ठेचा होता तोही घालायचा. छान तुमच्याकडे पावभाजीचा स्मॅशर असेल त्याने स्मॅश करू शकता किंवा असं हाताने सुद्धा तुम्ही सगळे एकजीव करू शकता. आणि याच्यामध्ये ना एकदम बारीक बारीक कट केलेला कच्चा कांदा घालायचा आणि भरपूर कोथिंबीर घालायची आणि याला ना तुम्ही तडका द्यायचा ना फोडणी घालायची, हे असंच मिक्स करायचं. आणि याच्यामध्ये चवीनुसार मग आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. आता इथे तुम्ही लाल तिखट अवॉइड करू शकता, कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये 4 ते 5 भाजलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या. पण तुम्हाला थोडंसं झणझणीतपणा पाहिजे असेल तर वरून लाल तिखट अवश्य घाला. चवीनुसार मीठ घातलं, जिरं तर आपण जिरं आणि जे लसूण होतं आणि मिरची होतं त्याचा ठेचाच बनवून टाकला आणि भरीत तयार आहे. तर नक्की ही रेसिपी पुन्हा ट्राय करा.